नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या Deepali 's Recipe या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे मस्त अशा खमंग खुसखुशीत छान अशा कुरकुरीत तोंडाची चव वाढवणाऱ्या अळूवडीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक गड्डी अळूची पानं घेतलेली आहेत. ही पानं मी स्वच्छ धुवून छान अशी पूर्णपणे सुकवून पुसून घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे, पान अशा प्रकारे उलटं ठेवायचं आहे आणि चाकूच्या साहाय्याने जमतील एवढ्या याच्या शिरा आपण काढून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने याच्या शिरा छान अशा पटकन निघल्या जातात. शिरा काढून घेतल्यामुळे काय होतं, अळूवडी खाताना घशामध्ये त्रास होत नाही आणि आपण जो वडीचा जो रोल बनवणार आहे तो रोल देखील व्यवस्थित गोल बनला जातो. त्यामुळे अशा शिरा नक्की काढून घ्या. आता ह्या शिरा मी चाकूच्या साहाय्याने काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, लाटण्याच्या साहाय्याने थोडंसं अशा प्रकारे हे पान लाटून घ्यायचं आहे, म्हणजे याचा गोल रोल असा छान असा गोल बनतो. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व पानाच्या ज्या शिरा आहेत त्या मी काढून घेते. बाजारामध्ये शक्यतो करून दोन प्रकारचे आळूची पानं भेटत असतात. एक म्हणजे अशा प्रकारे हिरवे देठ असणारे आणि दुसरा म्हणजे चॉकलेटी देठ असणारे. तुम्ही अळूवडी बनवण्यासाठी तुम्हाला ज्या प्रकारची पानं भेटतील त्या प्रकारानुसार तुम्ही घेतली तर चालतील. तर मला इथे अशा प्रकारे पांढरे देठ असणारे पानं भेटली तर ही पानं मी आणलीत. आता याचा छान असं तुम्ही पाहू शकता शिरा काढल्यामुळे रोल बनत आहे. आता इथे आपण एक वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी हिरवी मिरची, धने, अद्रक, लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि थोडंसं असं रवाळ हे वाटून घेणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेणार आहे. तुम्हाला जर अळूवडीमध्ये तांदळाचं पीठ टाकायचं असेल तर थोडंसं तुम्ही 2-3 चमचा टाकू शकता. त्याच्यामुळे काय होतं, अळूवडी मस्त अशी कुरकुरीत बनते. आता इथे मी हे वाटण टाकून घेतलेलं आहे बेसनमध्ये. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी चिंच आणि गुळाचा जो कोळ असतो तो टाकलेला आहे 2 चमची. तुम्ही याच्याऐवजी लिंबूचा रस जरी टाकला तरी चालेल. आता सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ देखील टाकू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण थोडंसं घट्टसर असं तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्टसरच बनवायचं आहे, अगदी पातळ देखील बनवायचं नाही, म्हणजे ते पानांना व्यवस्थित लागलं जातं. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे. अगदी हातातून सहज खाली पडलं जातं, एवढंच हे मिश्रण आपल्याला घट्ट बनवायचं आहे. याच्यापेक्षा पातळ किंवा याच्यापेक्षा घट्ट बनवायचं नाही. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे पान मी ठेवलेलं आहे. पानाची जी सरळ बाजू असते ती खाली करायची आहे आणि उलटी बाजू असते ती वरती करायची आहे. आणि जे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे बेसनचं ते पानाला आपण पाठीमागच्या साईडून लावून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे पाहू शकताय मिश्रण थोडंसं घट्ट बनवल्यामुळे पानाला व्यवस्थित असं लागलं जात आहे. आता काय करायचं आहे, दुसरं पान घ्यायचं आहे. दुसरं पान पानाच्या दुसऱ्या साईडला ठेवायचं आहे अशा प्रकारे आणि ह्याला देखील आपण अशा प्रकारे मिश्रण लावून घेणार आहोत. मिश्रण लावताना जास्त दाटसुद्धा लावायचं नाही आणि जास्त पातळही लावायचं नाही, अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, अळूवडी मस्त अशी छान अशी बनली जाते, त्याला छान असे लेयर्स देखील सुटतात आणि खाताना देखील आपल्याला तोंडामध्ये जास्त बेसन लागत नाही, त्यामुळे एकदम पातळसर असा लेयर्स देऊन घ्यायचा आहे पानावरती. तर तुम्ही ते पाहू शकताय मिश्रण आपण थोडंसं घट्ट बनवल्यामुळे पानाला व्यवस्थित असं लागलं जात आहे. आता सर्व बाजूंनी बेसन लावून घेतलेलं आहे. आता मधोमध एक पान ठेवायचं आहे, त्याला देखील आपण व्यवस्थित असं हे मिश्रण लावून घेणार आहोत. अशी एकावर एक 3 पानं ठेवल्यामुळे आपल्या अळूवडीला छान अशा लेअर सुटतात. तर इथे तुम्ही पाहू शकताय मिश्रण किती छान आपल्या सर्व पानांना लागलेलं आहे. आता काय करायचं आहे, पानाची जी साईडची जी बाजू आहे ती अशा प्रकारे फोल्ड करायची आहे आणि याला देखील आपण वरून छान असं मिश्रण लावून घेणार आहोत. दोन्ही साईड अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं असं पातळ हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंना देखील आपण हे मिश्रण लावून घेणार आहोत. आता जी पानाची जी पुढची बाजू आहे ती अशा प्रकारे फोल्ड करायची आहे आणि पाठीमागची बाजू देखील अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे आणि ह्याला देखील आपण थोडंसं मिश्रण लावून घेणार आहोत. आता सर्व बाजूने मिश्रण लावून घेतल्यानंतर याचा छान असा आपण रोल तयार करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त असा रोल आपला या पानांचा बनला जात आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत आपला अळूवडीचा जो रोल आहे तो बनलेला आहे. हाताने थोडंसं असं प्रेस करायचं आहे, त्यामुळे बेसन सर्व बाजूंना व्यवस्थित असं लागलं जातं. अशा प्रकारे दुसरा एक मी रोल तयार करून घेते. आता इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, त्याच्यावर अशा प्रकारे एक चाळण ठेवलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जो अळूवडीचा रोल आहे तो चिटकत नाही. आणि याच्यामध्ये जो आपण तयार करून घेतलेला जो रोल आहे तो अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. आता इथे झाकण ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर ना गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि 15 मिनटं हे अळूवडीला आपण छान अशी वाफ देऊन घेणार आहोत.
15 मिनिटांनंतर आपण चेक करून घेणार आहोत अळूवडी शिजली आहे का. एक टूथपिक याच्यामध्ये घालून बघायचे आहे. टूथपिकला जर हे मिश्रण चिकटलं नाही तर समजायचं आपली अळूवडी शिजलेली आहे. तर 15 मिनिटांमध्ये आपली अळूवडी छान अशी शिजली गेलेली आहे. आता गॅस बंद करून हे जे बनवून घेतलेले जे अळूवडीचे रोल आहेत ते एका ताटामध्ये काढून पूर्णपणे एक 10 ते 15 मिनिटं थंड करून घ्यायचे आहे. छान असे थंड झाल्यामुळे व्यवस्थित ते कट देखील होतात, त्यामुळे हे पूर्णपणे थंड करून घेणे खूप गरजेचं आहे. एक 10-15 मिनिटांनंतर अळूवडीचे जे रोल आहे ते छान असे पूर्णपणे थंड झालेले आहेत. चाकूच्या साहाय्याने हे आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला जशा साईजच्या अळूवड्या हव्या आहेत त्याच्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता, जाड किंवा पातळ. तर अशा प्रकारे ह्या रोलच्या अशा मी मस्त अशा लेयर्सवाल्या अळूवड्या कट करून घेत आहे. थंड झाल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित अशा ह्या कट देखील होत आहेत. आता इथे मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि आपण ज्या कट करून घेतलेल्या ज्या वड्या आहेत आळूच्या त्या अशा प्रकारे तेलामध्ये सोडायच्या आहेत. जेवढ्या बसतील एका बॅचला तेवढ्या आपण ह्याच्यामध्ये वड्या सोडून देणार आहोत. आणि आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवर या आपल्या वड्या छान अशा कुरकुरीत तळल्या जातात. आता एक 5 मिनटं आपल्याला वड्या तळण्यासाठी लागणार आहेत. एक 5 मिनिटानंतर ज्या आपण अगोदर टाकलेल्या ज्या वड्या आहेत त्या अशा प्रकारे पलटी करून घ्यायच्या आहेत आणि ज्या नंतर टाकलेल्या आहेत त्या हळूहळू अशा नंतर नंतर पलटी करत यायच्या आहेत. तर एक 4 ते 5 मिनिटानंतर ह्या सर्व अळूवड्या मी पलटी करून घेतलेल्या आहेत. दुसऱ्या साईडूनही एक 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवर या तळून घेऊया आणि ज्या आपण अगोदर टाकलेल्या ज्या वड्या आहेत त्या अगोदर काढून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तुम्ही इथे पाहू शकताय मस्त अशा एकदम सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर इथे पाहू शकताय मस्त अशा लेयर्स आपल्या आळू वड्यांना सुटलेले आहेत. कोणत्याही भाजीबरोबर तोंडी लावण्यासाठी मस्त अशी अळूवडी आहे. वरण भाताबरोबर तुम्ही तोंडी लावू शकता. मस्त अशी खमंग खुसखुशीत छान अशी कुरकुरीत तोंडाची चव वाढवणारी आपली इथे अळूवडी तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की.